ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कायमस्वरूपी पार्किंग केलेली चारचाकी वाहने हलवा, पालिका प्रशासन व पोलिसांचे दुर्लक्ष. जयसिंगपूर शहरातील नववी गल्ली, अकरावी गल्ली या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला चारचाकी वाहने कायमस्वरूपी पार्किंग केलेली आहेत. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना व नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने ही पार्किंग केलेली वाहने तात्काळ हलवावी अशी मागणी शहरातील नागरिकांमधून पुढे येत आहे.
जयसिंगपूर शहर हे आखीव रेखीव आहे. शहरात एक ते वीस याप्रमाणे गल्ली आहेत. स्टेशन रोडकडे जाणाऱ्या गल्ली नंबर नऊ तसेच अकरा या ठिकाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूला चारचाकी वाहने कायमस्वरूपी पार्किंग केलेली दिसतात. यामुळे वाहतुकीची कोंडी तर होतेच, पण नागरिकांना रस्त्याच्या मधोमध होऊन मार्गक्रमण व्हावं लागत आहे. यामुळे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासन याबाबत एखादी बैठक घेऊन शहरातील रस्त्याच्या दोन्ही बाजूस कायमस्वरूपी चारचाकी वाहने पार्किंग केलेली आहेत, ती वाहने हलवावी अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.